वंचितच्या कामगार आघाडीकडून SANGLI कामगार आयुक्त कार्यालयाविरोधात टाळे ठोक आंदोलन. महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार महामंडळाच्या कारभाराविरोधात वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनच्या वतीनं SANGLI त कामगार कार्यालयाला विरोधात टाळेठोक आंदोलन करण्यात आलं. राज्याचे कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या अध्यक्षतेखाली असणाऱ्या महाराष्ट्र इमारत आणि बांधकाम महामंडळाच्या कारभारात मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याचा आरोप करत SANGLIच्या कामगार आयुक्त कार्यालयावर धडक मोर्चा काढत निदर्शने करण्यात आली आणि यावेळी संतप्त कामगारांकडून कामगार भवन कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर टाळे ठोकत निषेध व्यक्त करण्यात आला.
वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनच्या वतीनं अनेक महिने अनेक वर्ष आपण बांधकाम कामगार मंडळाच्या न्याय हक्कासाठी प्रयत्न करत असताना गेल्या वर्षी अनेक वर्ष संघर्ष करत असताना महत्वाचा मुद्दा म्हणजे महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ शासन बांधकाम कामगारांच्या हितासाठी उपलब्ध केलेले आहेत. हे उपलब्ध केलेले असताना मंडळामध्ये 10 सदस्यांची संख्या असते, त्यामध्ये 3 शासकीय प्रतिनिधी, 3 कामगार प्रतिनिधी, 3 मालक प्रतिनिधी आणि 1 मंडळ सचिव असे 10 सदस्यांची ही मंडळ असते. परंतु हे गेल्या 4-5 वर्षामध्ये तिथे कोणतेही सदस्य नाही, तिथे संख्याबळ नाही, सदस्यांची संख्या नाही, फक्त मंडळाचे सचिव म्हणून विवेक कुंभार आणि कामगार मंत्री राज्याचे पदसिद्ध अध्यक्ष म्हणून माननीय सुरेशभाऊ खाडे हे दोघेच निर्णय घेत असल्यामुळे अगदी मनमानी पद्धतीने त्या ठिकाणी निर्णय घेऊन भ्रष्टाचार अनेक फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. त्यामध्ये एकच उदाहरण सांगायचं म्हणजे जे महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार मंडळ कल्याणकारी मंडळ आहे त्या मंडळामध्ये बांधकाम कामगार मंत्र्यानं त्यांच्या स्वतःच्या मुलाच्या नावावर S2 private limited company या नावाने संपूर्ण राज्यामध्ये बांधकाम कामगार कार्यालयामध्ये मनुष्यबळ पुरवण्याचा जो ठेका घेतलेला आहे त्या ठेक्याच्या माध्यमातून जे काही कर्मचारी भरले आहेत तेच त्यांचे सगळे सोयरे आणि भाजपचे पदाधिकारी आहेत अशी राज्यामध्ये वस्तुस्थिती आहे. त्यामुळे हे मंडळ बांधकाम कामगारांच्या हिताचं आहे की भाजप पक्षाचा आहे असा एक प्रश्नचिन्ह आमच्या समोर उभा राहिलेला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे गेल्या अनेक वर्ष आम्ही मागणी करतोय, वारंवार सांगतोय, त्या ठिकाणी प्रतिनिधी नेमा, त्या ठिकाणी प्रतिनिधी नेमले जात नाही आणि या ठिकाणी जे सहाय्यक कामगार आयुक्त म्हणून जे काम करतात ते सहाय्यक कामगार आयुक्तांना या SANGLI जिल्ह्याच्या अनेक अडचणी अनेक तक्रारी आम्ही त्यांच्यापर्यंत घेऊन गेल्यानंतर त्यांनी सरळ स्पष्ट असं म्हणतात की हे जे काय तक्रारी हे सगळे मंडळाचं काम आहे, त्यामुळे कामगार आयुक्त म्हणून माझी कोणतीही जबाबदारी नाही, त्यामुळे तुम्ही मंडळाकडे तक्रार करा. जर कामगार हितासाठी शासनानं या जिल्ह्यामध्ये कामगार कार्यालय जर उपलब्ध केलं असेल आणि त्या ठिकाणी कामगारांचे निर्णय होत नसतील तर हे मंडळाचं कार्यालय आमच्या काय उपयोगाचं, यासाठी आम्ही या ठिकाणी टाळे ठोक आंदोलन करण्यासाठी या ठिकाणी आज उपस्थित आहोत. परंतु आपल्या माध्यमातून आम्हाला सांगायचं आहे, हे टाळे ठोक आंदोलन केल्यानंतर तरी संबंधित इमारत कामगार कल्याणकारी मंडळ संपूर्णपणे राज्याचे जे कामगार मंत्री आहेत त्यांनी नोंद घ्यावी. या ठिकाणी आता नोंद घेऊन जे काही आमच्या मागण्या आहेत आणि आमच्या हक्काच्या आहेत ते तात्काळ जर नियोजन नाही केलं तर आम्हाला येत्या काळात उग्र पद्धतीने आंदोलन पश्चिम महाराष्ट्रामधील सगळ्या जिल्ह्याच्या कामगारांना घेऊन आझाद मैदानामध्ये एक मोठी स्क्रीन लावून यांचा सर्व गौप्यस्फोट, भ्रष्टाचार सगळं उघड करणार आहोत. सगळे पुरावे आमच्याकडे आहेत, एवढीच विनंती.
Bureau report, SBN Marathi, Sangli.